सह्याद्री डिजिटल, आवाज सामान्य जनतेचा.
सर्व मतदार बंधू भगिनी, मी गेली सहावी निवडणूक खेड आळंदी विधानसभा मतदारसंघातून लढवतो आहे. त्यापैकी 3 वेळा मला यश आलं आहे. या सहाव्या निवडणुकीमध्ये सुद्धा या तालुक्यातली जनता मला प्रचंड बहुमताने निवडून देईल. किंबहुना सकाळपासून तालुक्याच्या कानाकोपऱ्यामधून जे रिपोर्ट येतात त्या सगळ्या रिपोर्टचा परिमार्श घेतला तर आजच निवडणूक जिंकल्यासारखी आहे. तो मला 23 तारखेपर्यंत वाट पाहावी लागेल मतदान प्रक्रिया किंवा मतदान मोजणी ही पार पडेपर्यंत. त्यामुळं माझी तालुक्यातल्या जनतेला या निमित्तानं नम्र विनंती राहणार आहे, कृपया कुणीही मतदानापासून वंचित राहू नका, प्रत्येकाने मतदान करा. आपल्या भारतीय लोकशाहीचा हा जो मतदान हा हक्क आहे, हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेला आहे. हा एक राष्ट्रीय सण म्हणून आपण साजरा करूया आणि सगळ्यांनी मिळून मतदान करूया. हे पवित्र दान आपण सगळ्यांनी मला द्यावं एवढीच अपेक्षा निमित्तानं व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.